MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
खेळकरी समाज आजही मूलभूत सुविधांपासून वंचित. देश स्वतंत्र झाला का हेही माहिती नाही. देशातील समाज व्यवस्था ही जातीवर आधारित असल्याने प्रत्येक व्यक्ती हा कोणत्या ना कोणत्या तरी जातीच्या समूहात समाविष्ट असतो. मात्र करणवाडी लगत एक छोटेसे गाव वीस वर्षाआधी खेळकरी समाजातील लोकांनी एका पडीत जागेवर वसवले. निसर्गाच्या कुशीत असलेल्या बेड्यातील लोकांना देशाला स्वातंत्र्य मिळाले हे अजूनपर्यंत माहीत नाही. देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री हेही त्यांना माहिती नाही. खेळकरी समाजातील नागरिकांना मतदानाचा अधिकार मिळू शकला नाही. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही बेड्यातील दर्जा नाही. त्यामुळे मूलभूत सुविधा कोसो दूर आहेत. खेळकरी समाजाचा मूळ व्यवसाय म्हणजे शिकार करणे. मात्र शासनाने शिकारीवर बंदी घातल्याने या समाजातील लोकांपुढे दोन वेळेचे पोट कसे भरायचे हा प्रश्न निर्माण झालाय. मरणाऱ्या माणसाला पाणी आणि जागा मिळू शकते, तर जिवंत माणसाला का नाही, असा प्रश्न खेळकरी समाज बांधवांकडून उपस्थित केला जात आहे. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करीत असताना खेळकरी समाज आजही मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. प्रगत विज्ञान अवघ्या सृष्टीला गवसणी घालतो आहे, मात्र खेळकरी समाजाचे गाव आजही देशाच्या नकाशावर नाही. विशेष म्हणजे खेळकरी या समाजातील हजारो लोकांना चौऱ्याहत्तर वर्षानंतरही मतदान करण्याचा अधिकार मिळालेला नाही. गावाचा दर्जा मिळाला नसल्याने या गावातील सर्वच नागरिक मतदान, आधार कार्ड, रहिवाशी दाखला आणि शासनाच्या विविध सोयी सुविधांपासून वंचित आहेत. बेड्यावर रस्ता नाही, शाळा नाही, वीज नाही, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. जीवन जगत असताना खेळकरी समाजाला चांगलीच कसरत करावी लागते आहे. देश स्वातंत्र्य होण्याआधी इंग्रजांनी गुन्हेगारी जमात म्हणून कपाळावर मारलेला शिक्का आजतागायत त्यांच्या कपाळावरून पुसला गेलेला नाही. त्यामुळे या लोकांची अवस्था ना घर का ना घाट का अशी झाली आहे. समाजातील हजारो लोक आजही संविधानिक हक्कांपासून वंचित आहे. आजही खेळकरी समाजातील सत्तर पेक्षा जास्त नागरिकांना मतदान करण्याचा अधिकार प्राप्त झालेला नाही. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीत पुन्हा त्यांना मतदानापासून वंचित राहावे लागणार आहे.
मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव.
इथली परिस्थिती, राहायला घर नाही, रोजगार नाही. इथं सरकारच्या विविध योजना आहेत, त्या योजनाबद्दल काही माहिती नाही. इथं आल्यानंतर डिलिव्हरीसाठी यांना काही सोय नाही, ॲम्ब्युलन्स येत नाही. इथं आम्ही आल्यानंतर चर्चा केली, इथं तीन टी बीचे पेशंट आहे, त्यांना तिथं औषध नाही. लहान मुलाला जे लस राहते ते लसी द्यासाठी यांना सोय नाही. म्हणजे खूप बिकट परिस्थिती आहे. सत्याहत्तर वर्ष देश स्वतंत्र होऊनही आज असं वाटत आहे का आपला देश स्वतंत्र पूर्णपणे झालेला नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर लक्ष देऊन या गोरगरिबाचा विचार करून त्यांच्यावर लक्ष घालावं.
आज मी या ठिकाणी करमवाडीच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेला एक पंधरा वीस कुटुंबाचं एक टोला नावाचं पोळासारखं एक वस्ती बसलेली दिसली आणि आज प्रत्यक्षात यांच्यासोबत चर्चा केली असता इथं ज्या प्राथमिक सुविधा पाहिजे ह्या लोकांना, त्या शासनाने अजूनपर्यंत कुठल्या पद्धतीनं अजूनपर्यंत इथं त्या प्राथमिक गरजा आहे त्या अजूनपर्यंत शासनाने पुरवल्या नाही, त्या पुरवणं आवश्यक होत्या. जसे शैक्षणिक शैक्षणिक सोयी, शैक्षणिक सोयी, आरोग्य सोयी ह्या ज्या गरजा पुरवण्या अत्यावश्यक होत्या त्या अजूनपर्यंत शासनाने इथं कुठल्याच प्रकारे पुरवल्या नाही. त्यामुळे हा समाज अगदी फार मा मागं गेलेला आहे आणि विकासाच्या प्रवाहापासून फार दूर गेलेला आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की बा ह्या समाजाला जर पुढे आणायचे असेल, ह्या समाजाचा वि विकासाच्या प्रवाहामध्ये आणायचं असेल तर इथं प्राथमिक गरजा पुरवणे फार गरजेचे आहे. त्यासाठी शासनानं इथं प्राथमिक गरजा सोबत आरोग्याच्या सुविधा सोबत शैक्षणिक सुविधा ह्या सगळ्या गोष्टी इथं पुरवणे गरजेचे आहे. त्यासोबत त्यांना ह्या Aadhaar card, ration card, election card ह्या ज्या गोष्टी लागणाऱ्या आहे, जसं परत त्यांना जातीचे दाखले, जन्माचे दाखले, ह्यामुळं बऱ्याच गोष्टी यांना या योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे ह्या गोष्टी यांना शासनाने त्वरित उपलब्ध करून द्यावे आणि यांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये यांना सामील करून घ्यावे आणि त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे तो मूलभूत अधिकार आहे तो त्यांना मिळावा, हीच विनंती शासनाकडे करेन मी या निमित्ताने.